नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
महाराष्ट्र शासनाच्या बार्टी आणि आर्टी या संस्थांमार्फत SC आणि मातंग समाजातील विद्यार्थ्यांना पोलीस आणि सैन्य भरतीसाठी 6 महिन्यांचं मोफत प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यासोबतच 10,000 रुपये प्रति महिना प्लस 12,000 रुपये आकस्मिक निधी असे कॅटेगरीनुसार एकूण 72,000 ते 1,25,000 रुपयांपर्यंतची शिष्यवृत्ती देखील मिळणार आहे. या मोफत प्रशिक्षणाचा लाभ SC कॅटेगरीतील विद्यार्थी बार्टी मार्फत आणि मातंग समाजातील विद्यार्थी आर्टी मार्फत घेऊ शकतात. यासाठी वयोमर्यादा आहे 18 ते 34 वर्ष वयापर्यंत. शैक्षणिक मर्यादा आहे 12वी पास. वार्षिक उत्पन्नाचा दाखला 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्नाचा आणि तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुम्ही हा अर्ज भरण्यासाठी पात्र आहात. बार्टी आणि आर्टीचा फॉर्म कसा भरायचा, तो भरताना तुम्हाला काही अडचणी येत असतील तर आमच्या इन्फिनिटी अकॅडमीच्या 9119587191 किंवा 9226018181 या क्रमांकावर संपर्क साधा. बार्टी आणि आर्टी संदर्भातल्या तुमच्या सर्व शंकांचं निरसन इथे केलं जाईल. इन्फिनिटीच्या नाशिक आणि पुणे ब्रांचला व्हिजिट करा आणि सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला गुगल फॉर्म भरून तो सबमिट करा. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.